हॅलो, नमस्कार. मी DrSmitaPatil. बऱ्याच वेळा डिलिव्हरीनंतर युरिनचा कंट्रोल राहत नाही किंवा शिंकताना, खोकताना अचानक लघवी होते. हे कॉमन आहे, परंतु यामागची नेमकी कारण काय आहे, चला जाणून घेऊया. एक, डिलिव्हरीच्या वेळेस पेल्विक मसल्स ताणतात आणि त्यामुळे युरिन थांबवण्याची ताकद कमी होते. दोन, नॉर्मल डिलिव्हरीच्या वेळेस बाळ खाली येताना तेथील स्नायू आणि नसा यांवर ताण पडतो. आणि तीन, डिहायड्रेशन. बऱ्याच वेळा डिलिव्हरीनंतर पाणी पिल्याने वात्या राहतो या गैरसमजुतीमुळे आईला पाणी पिण्यास कमी दिले जाते आणि त्यामुळे डिहायड्रेशन होऊन लघवीमध्ये इन्फेक्शन होते. ही यामागची कारणे असू शकतात. तर यावर आपण कोणते उपाय केले पाहिजेत? तर एक, KegelExercise. बऱ्याच वेळा युरिनला आणल्यानंतर काही कारणास्तव आपल्याला जेव्हा वॉशरूमला जाता येत नाही, अशा वेळेस आपण UrineControl करण्यासाठी तिथले मसल्स टाईटली आवळून धरतो. त्यालाच पेल्विक फ्लोअर मसल्स असे म्हणतात. आपल्याला केगल एक्सरसाइजमध्ये नेमके हेच करायचे आहे. आपल्याला हे मसल्स टाईटली आवळून धरायचे आहे, थोड्या वेळापुरती ते होल्ड करायचे आहे आणि थोड्या वेळानंतर ते पुन्हा रिलॅक्स करायचे आहे. ही प्रोसिजर आपल्याला पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. मसल्स टाईटली आवळून धरायचे आहेत, होल्ड करायचे आहेत आणि पुन्हा रिलॅक्स करायचे आहेत. यामुळे पेल्विक फ्लोअर मसलची ताकद वाढेल. दोन, दिवसभर पुरेसे पाणी पिणे गरजेचे आहे, जेणेकरून डिहायड्रेशन होणार नाही. आणि तीन, चहा आणि कॉफी यांचे सेवन कमी करणे. हे सर्व उपाय करून देखील जर हा त्रास तीन महिन्यांपेक्षा जास्त होत असेल तर मात्र तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. ही माहिती जर उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.